स्वतःला काय समजायचं ते तुम्ही समजा, परंतु तुमचं भाग्य, तुमच्या आई वडिलांची पुण्य किंवा आतापर्यंत तुम्ही जे काम केलंय, जे कार्य करत आलाय, त्याची कुठेतरी तुमच्या पाठीमागचा असलेला आशीर्वाद, अनेक लोकांचा आशीर्वाद, तुम्ही कर्म केलेला आहे, त्या कर्माचं फळ म्हणून आज आपण या ठिकाणी आलो. अगोदरपासून हे या इंडस्ट्रीमध्ये आहे, नेटवर्क या इंडस्ट्रीमध्ये, परंतु आजपर्यंत आपण फक्त कागदाचेच पतंग उडवले, हवेतल्याच गोळीबार आम्ही विकला, परंतु मी अमेरिकेत असन ते तसं असं पर्यंत कधीच पाहिलेलं कोण अमेरिकेत गेलेलं नव्हतं. परंतु आज या ठिकाणी पाहताय, कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहिलं, कंपनीचं तिथलं ऑफिस पाहिलं, कंपनीतला काल सेमिनार पाहिला, कंपनीच्या सीएमडीच्या बरोबर काल आपण सगळा आनंद व्यक्त केला, आपली मीटिंग त्यांच्या बरोबर झाली, त्यांचं व्हिजन पाहिलं आणि एवढं मोठं युनिट पण पाहिलं. आणि आज आपण प्रत्यक्ष जे कंपनीचं जे कॉर्पोरेट ऑफिस आहे जे पाहताय, इथून संपूर्ण अखंड मुंबई तुम्हाला ती मुंबई दिसेल. अगदी मुंबई सगळी एवढ्या मोठ्या इमारती सुद्धा तुम्हाला अगदी डब्याच्या खेळण्याच्या इमारतीसारख्या दिसत आहेत. तर ह्या कंपनीचं लक्षात ठेवा, तुम्ही मालक आहात, तुम्ही पार्टनर आहात. या कंपनीचे सगळे अधिकार, म्हणजे एखाद्या मालकाला जे अधिकार असतात ते सगळे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत, हे तुम्ही समजून घ्या. आज आपण कुणाला एजन्सी द्यायची म्हटलं तर आपण देऊ शकतो, आपण कुणाला जिल्हा शॉपी द्यायची म्हटलं तर द्यायचे अधिकार आपल्याला आहेत. एखाद्याला पिकअप सेंटर द्यायचं असेल तर त्याला सुद्धा द्यायचा अधिकार आपल्याला आहे. आज एखाद्याला एक प्रॉडक्ट देतोय म्हणजे एक आपण पार्टनर तयार करतोय, बिझनेस पार्टनर तयार करतोय. मित्रांनो लक्षात ठेवा, आज कालपासून आपण पाहिलं की आपल्याला दिसेल अठरा कोटीचा पण माणूस बघितला, तोही माणूस आपल्यासारखाच आहे. नऊ कोटी रुपये मिळवले ते सुद्धा माणूस आपल्यासारखाच आहे. तीन कोटी रुपये मिळवले तो पण माणूस आपल्यासारखाच आहे. अगदी निलेश सरासारखे सात सात कोटी रुपये मिळवले ते सुद्धा माणसं आपल्याला, आणि गिरासे सरासारखा सर्वसामान्य साधा भोळा माणूस सुद्धा तीन कोटीपेक्षा जास्त अर्निंग करतो, हे तुम्ही सगळे पाहताय. म्हणजे या ठिकाणी फक्त काल आपण लगत राहायचं आहे, सातत्यपूर्ण काम करायचं आहे, एवढंच लक्षात ठेवा. आज कालपर्यंत गुजरातचे दोन तीन लीडरने आपल्याशी सुसंवाद साधला, त्यांनी एकच सांगितलं की तुम्ही थकता कामा नाही, तुम्ही तुमच्यातला कॉन्फिडन्स लूज करता कामा नाही, तुम्ही तुमचं सातत्य सोडता कामा नाही. आणि हे लक्षात ठेवा की तुमच्या बरोबर.